आणि कोहपरा गावामध्ये प्रकाश भाऊ आम्हाला एक छोटीशी समस्या सांगितली. त्या समस्यानुसार आम्ही वरोऱ्यावरून अं, कोहपऱ्याला आलो आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण पूर वगैरे आलेला आहे. आणि हा पूल पहा, या पुलाची condition पहा तुम्ही कशा प्रकारे येतं देखो. आणि हा जाचा रोड पहा आणि याचा रोड पहा, नको याचा रोड प्रॉब्लेम आहे या गावामध्ये आणि या गावाच्या पूलमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे.
मागचं
म्हणजे प्रकाश भाऊनी खूप सारे निवेदन दिले, मग ते खासदार असो का आमदार असो कोणाला असो, सर्वाला निवेदन दिल्यानंतरही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. तेव्हा प्रकाश भाऊनी आम्हाला फोन करून, आमचे गावचे काका आहे प्रमोद काका, त्यांना फोन करून त्याच्यावर नंबर घेऊन मला फोन केला आणि आता प्रकाश भाऊ अं, इथं जे प्रॉब्लेम आहे ते सांगते. सांग प्रकाश भाऊ.
मी प्रकाश बेदुरकर, ग्रामपंचायत सदस्य बोरी. आमचा हा जो सोइट कोहपरा हा जो रोड आहे हा गेल्या वीस वर्षाच्या काळामध्ये आमदार संजय स्वर्गीय संजय बाबू देवते यांनी बांधलेला आहे. आणि इथं जो हा पूल बांधलेला होता हा पूल पिलरचा होता, परंतु पिलरचा पूल न बांधता इथं पाईप टाकून पूल बांधला. आज इथं मोठमोठे खड्डे पडले. आम्हाला जे चोवीस घंटे या सोईट सोबत आमचा संलग्न आहे. आम्हाला इथून जो शाळेतले मुलं आहेत, आमच्यासोबत शाळेतले मुलं आहेत, कधी काही इथून जात्री. तसेच आमदार करणभाऊ देवते यांची शेती सुद्धा आमच्याच गावाला आहे कोहपराला, त्यांना सुद्धा ये जा येणं जाणं करावं लागते. त्यांचे जे काका आहेत पंचायत समिती सदस्य माजी, ते सुद्धा इथून नेहमी येतात जातात, त्यांना दिसतात, परंतु ते सुद्धा काही लक्ष देत नाही. मी खासदार मॅडमकडे सुद्धा वारंवार निवेदन दिले, त्यांनी जे काही टोलाटोलीची उत्तरं दिले, परंतु हा सुद्धा रोड झाला नाही. करण बाबूला मी दोन वेळा जाऊन भेटलो, स्वतः निवेदन दिले, लेखी निवेदन दिले, परंतु त्यांनी सुद्धा इथं कोणतेही काम केलं नाही. म्हणून ही समस्या आम्ही मनोहरभाऊ देवते यांच्या निदर्शनात आणून दिली. ते आमच्या विनंतीस मान देऊन इथं आले आणि त्यांनी हे जे खड्डे आहेत, पूल आहे, नदी काठून जो रोड आहेत, बाबळी आहेत, हा रोडवर बाबळी आहेत, सध्या साधा म्हणजे पायदळ सुद्धा जाता येत नाही, तर टू व्हीलर सोडाच. ही अशी समस्या ते आमची दूर करून द्यावं. मनोहर भाऊ तुमच्यापर्यंत हे निवेदन घेऊन येणार, एवढी आमची समस्या पूर्ण करून द्यावं, एवढेच मी इथं बोलतो.
प्रकाश भाऊनं एवढं सांगितलं आपल्याला. आणि इथून आपल्या गावचे जे आपले अं, मुलं मुली जे आहे जाणं येणं करत असतात, दाखव त्यांच्याकडे दाखव. इथं तुम्ही पाहू शकता, इथे ते पोरं पोरी थांबून आहे. सांग बेटा तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येते?
रस्त्यात
हा रस्ता खराब असल्याच्याने आम्हाला प्रॉब्लेम होते.
हा.
त्या गार्डनामुळे आम्हाला जाता येत नाही, पाय पण
हा.
खड्डे खड्डा
खराब होते, सायकल पण जात नाही. आमचे खड्डे आहे, त्याच्यामुळे त्या दिवशी दोघी जणी पडल्या इथं.
खड्डे
पडला होता का?
हा, इथं पडल्यामुळे त्याला लागलं पण अजून लगेच समस्या आमची.
हा. अच्छा, म्हणजे तुला कसं आहे, तू रोज जाणं इथं करते ना, जाणं येणं करते ना, आता तर काही पाऊस नाही आहे जास्त इथं, पण पाऊस आल्यावर म्हणजे तुला काय कसं वाटतं इथं जाणं येणं वगैरे, सायकल कधी जाते, कधी तू पडते इथं घसरून पडते, काय वाटते?
हो.
पुलावर पाणी राहते,
हो,
पुलावर पूर्ण पाणी येऊन जमा होऊन राहते ना. तर तुम्हाला काय वाटतं इथं का केलं पाहिजे या पुलाच्या जागी, का झालं पाहिजे, पूल मोठा केला पाहिजे, का झालं पाहिजे?
पूल मोठा
मोठा झाला पाहिजे.
तर करण भाऊ देवतळेला मी अं, विनंती करतो आणि आपले धानोरकर मॅडम आणि पालकमंत्री आपल्या चंद्रपूर जिल्ह्यातले सर्वांना विनंती करतो का इथला जो हा पूल बनलेला आहे आपल्या कोल्हापूरचा, आपल्या कोहपऱ्याचा, त्या अं, त्या पुलाची condition तुम्ही पाहू शकता, पूर्ण सडाका दिसून राहिलेला आहे.
हो
आणि त्या मुलींनी आपला पूर्ण विचार सांगितला, त्या अं, इथून जाणं येणं करत असतात आणि चिखलामध्ये पूर्ण पाण्यामध्ये इथून जाणं येणं करत असतात. आणि त्या पुलाची condition तुम्ही पाहता, इथून जर कोणी पडलं आणि काही अपघात जर झाला तर याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? एका गावामध्ये तुम्ही म्हणजे रस्ते खराब राहते, पूल खराब राहते, पण तुम्ही याच्याकडे लक्ष देत नाही, याची मला म्हणजे याची खंत वाटते. म्हणजे दहा वेळा निवेदन तु- देऊन सुद्धा तुम्ही गावाकडे लक्ष देत नाही, म्हणजे हा म्हणजे तुमच्याकडे पॉवर आहे, सर्व आहे, पण तुम्ही याचे म्हणजे लक्ष का देत नाही याची मला थोडं खंत वाटते. याचा याचा तुम्ही विचार केला पाहिजे असं मला वाटते. आणि अं, इथे आम्ही कोहपरामध्ये आलो, इथं जे निवेदन आम्ही अं, स्वीकारलं. मला वाटते या गावचे आपले अं, आमदार साहेब करणभाऊ देवतळे आहे आणि करणभाऊ देवतळेने या समस्या लवकरात लवकर निपटल्या पाहिजे असं मला वाटते आणि लवकरात लवकर तुम्ही या समस्या निपटावाल असं मला वाटते. मी विनंती करते. धन्यवाद.
मी काय म्हणतो भाऊ, इथं जर पुलावर पाणी असेल तर आमचा जो काही नेहमीचा जो जाण्याचा मार्ग बंद होते, मग आता त्या मार्गाने जायचं आहे तर त्या मार्गाने जात असताना एवढ्या खड्डे आहे. समजा एखादी.